शुभ सकाळ. इकडे आजीच्या भाकरी का चपात्याचं पीठ मिळते?
हं?
भाकरी चालत का चपात्याचं पीठ मिळते?
अगं हा, बापू येतात लगेच. मग ती करतात बडा बडा, तुम्हाला लागतात चपात्या.
ई असे पोत पोत.
आणि मग आधी काय करायचं, कणिक मळली, आता बापूला भाकरी करून ठेवायच्या आणि मग परत ना तुमच्या चपात्या करायच्या. आता ही काय, ही भाकरीच आहे आणि ती चपात्याच आहे. आता सगळ्यालाच ती लवकर आलं की म्हणतात भाकरी केल्या नाहीत, तुम्हाला शाळेत जायचं, तुम्ही म्हणता चपात्या केल्या नाहीत. मग आपलं काय करायचं, आटकली आटकली आणि एक एक करीत राहायचं. आता ही भाकरी आहे, आता ही भाकरी करायची, नंतर चपात्या करायच्या. त्यांच्या बापूच्या तुझ्या भाकरी, तुमच्या चपात्या. झालं आता अशापैकी आम्हाला रानात जायचंय. ती लय रेसमा करते बाहेरलं पटापटा, मी करते भाजी केली मटकीची.
मोकळी ना?
नाही ग, रक्तबी केली आणि आता भाकरी करायच्या.
रपतप.
रेसमात तिकडलं होतंय, जायचं रानात पटापटा, खुरपांचा लिऱ्या घालायचा आहे. लय काम आहे आता, मरणाचं काम आहे. तेव्हा सुखीच नाही महिनाभर, महिना दोन महिना आता असलंच चालणार आहे. चिऱ्या घालायचा, बाजरी खुरपायची, मकाला हिऱ्या घालायचा, परत मग भाजी काढायची, कोथमीर काढायची, अश्विनीची कोथमीर येईन काढाय, भाजी येईन काढाय. आता लय काम आहेत आम्हाला. बऱ्यापैकी चालले ते आमची कामं. पाऊस पडला, पावसाने कामाला लावली माणसं, आहे का नाही? जाऊन दे आता. <clears throat> रेसमाची काय पळापळी चालली दाखव.
हम्म.
हं?
गेली, दिसा नाही सुद्धा. कुठे गेलं काय झालं? इकडे चांगलं वातावरण मस्तपैकी झाले. रात्री जिम रिमझिम झाली ती. मम्मी तिकडे दिसते या. चल मम्मी, काय करते या?
कपडे धुवून वाळू घालते की.
मग ती गमेल का तुझ्या?
पाणी घ्यायला.
हां हां.
म्हणजे नेमकी तवर सुकते ती रानात जास्तोवर, मग परत घरात टाकून जायची.
हां.
तर इरबळ कोण आहे कपडे काढायला घरी? तुम्ही शाळेत जायचा, मग कपडे काढायची पंचायत होती, हाय का ना?
हां.
तर गुरांचं हे आवरलं सगळं, आता गुरं नेऊन बांधली जरा थोड्या वेळ, मग पाणी प्यात्या ती.
हम्म.
आमच्या ज्ञानूचा रात्री बड्डे साजरा केलता बरं का, पण व्हिडिओ नाही काढला. केक ही अश्विनीने काढला होता केक, ही कापला मस्तपैकी, पण एवढंच की थोडा उशीर झालता.
काकाने काढलाय की.
9 वाजले होते, 9 9:30.
हो का नाही? सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चालल्या ती कामं आता एक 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 उरकायचं. तुम्ही तर बघताय काल बाजरी खुरपत होतो. अजून बाजरी आजच्या उद्याच्या दिवस जाईल, 2-3 दिवस खुरपाय जाईल. परत न मका आहे, मकत परत न मेथीची भाजी, चापूची भाजी दाखवीन तुम्हाला. दाखवलंच नाही काल, काय काल रानात जायलाच उशीर झालता, त्यामुळे गेले की खुरपाय बसलो. आणि नाही, आणि 4 वाजता तर पाऊस सुरू झाला.
12ला तर पाऊस आलता. 4ला नव्हतं, 12लाच पाऊस आलता. मी घड्याळ बघितलेलं की.
कवा नाही तेव्हा आपण रानात पोचलो होतो, सकाळचा टिपका आलता तेव्हा. आणि मग <laughs> हे झालतं, परत 4ला सुरू झाला. मग 4 साडेचारला तर परत घरी आलो, परत घरचं गुरांचं.
3ला सुरू झालता.
हां, त्याच्यामुळे असू द्या. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला होडी सांगा. धुते आता कपडे मस्तपैकी. आणि ज्ञानूला काल सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्याबरोबर मनापासून सगळ्यांचं धन्यवाद, आभारी.
माझ्याकडून पण
हां, आणि तू पण म्हण ना.
धन्यवाद, thank you.
हां, सगळ्यांना thank you. आणि असो तर बाय.